नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जुनी पेन्शनकरिता पेन्शन राज्य महाअधिवेशन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जुनी पेन्शनकरिता पेन्शन राज्य महाअधिवेशन अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जुनी पेन्शनकरिता पेन्शन राज्य महाअधिवेशन. बघा काय आहे ओल्ड पेन्शन स्कीम पेन्शन महाअधिवेशन. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पेन्शन राज्य महाअधिवेशन करण्यात आले आहे. याबाबतची सविस्तर अशी माहिती आपण पुढील प्रमाणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, राज्यात काही दिवसांमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि त्यातच भविष्यातील सरकार निवडून दिले जाणार आहेत. त्यामुळे सदर निवडणुकींमध्ये जुनी पेन्शन लागू करण्याबाबत राज्यातील विविध पक्षांची भूमिका काय असेल पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो. हे सर्व कर्मचाऱ्यांसमोर व्यक्त करण्याकरिता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे पहिले पेन्शन राज्य महाअधिवेशन दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी शिर्डी येथे आयोजित करण्यात आले होते. सदर अधिवेशनामध्ये राज्यातील सर्व पक्षांच्या पक्षप्रमुखाला निमंत्रित करण्यात आले होते. त्यांना पक्षीय भूमिकेला अनुसरून संघटनेची भूमिका ठरवण्यात येणार आहे. सदर अधिवेशनासाठी राज्यभरातून लाखो कर्मचारी एकत्रितरित्या वोट फॉर OPSचा संकल्प केला आहे. बघा, कर्मचारी एकत्रित येऊन जुनी पेन्शन या हक्कासाठी सरकार बदलू शकतात हे दाखवण्यासाठी सदर अधिवेशनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. म्हणूनच अहिल्यानुसार म्हणजे अहमदनगर या जिल्ह्यातील शिर्डी येथे साई चरणी समर्पित भावनेने सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रितरित्या वोट फॉर OPSचा संकल्प करून येत्या निवडणुकीत जुनी पेन्शन देणारे शासन प्रस्थापित करण्याचा निर्धार या ठिकाणी करण्यात आले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने जुनी पेन्शनकरिता पेन्शन राज्य महाअधिवेशन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.